माझा विरोध तेव्हाही होता आणि माझा विरोध याच्या पुढेही असेल. त्यावेळेला आधीच्या सरकारने क्लीन चिट दिली होती. ती काय कुठल्या माणसाने दिली नव्हती, सरकारने दिली होती. सरकार ही फार मोठी यंत्रणा आहे. ही काय कुठल्या चित्रा वाघने दिली नाही का निलय नाईकने दिलेली चिठ्ठी नव्हती की नाही बाबा हा निरपराध आहे. अरे सरकारने दिलेली आहे.
आज आपला विषय हा नारी शक्ती वंदनचा आहे आणि संघटनेचा विषय आहे.
आणि संघटना नाही नाही नाही, आणि संघटना आणि सरकारमध्ये फरक आहे, तुम्ही मिसळू नका.
भलतीकडे एक
एक राजकीय पक्ष,
आम्ही संघटना
काहीतरी
एक राजकीय प्रश्न.
आहोत.
रसमिसळ करू नका तुम्ही, तुम्हाला विनंती आहे.
संजय राठोड यांची चाचपणी सुरू आहे. लोकसभेचा उमेदवार म्हणून महायुतीकडून त्यांची नावाची चर्चा आहे. या संदर्भात आपला विरोध राहणार आहे का की त्यांना उमेदवारी मिळायला नको आहे?
नाही, कसं आहे, this is very wrong question to me. हा माझा विषयच नाही. माझा विषय आहे पक्षाचा झेंडा घेऊन काम करणं. आमचं शीर्ष नेतृत्व त्या ठिकाणी बसलेलं आहे. अजून कुणाला देणार कुणाला नाही देणार याच्याबद्दल काही बोलणं नाही. आणि बोलणं झालं असेल तर मला वाटतं निलय नाईकांना माहिती असेल किंवा आमच्या जिल्हाध्यक्षाला माहिती असेल, यांना माहिती असेल. माझ्यासारख्या कार्यकर्त्यापर्यंत हा विषय नाही. मी आज कशाला आली आहे? मी आज आली आहे महिलांचं संघटन वाढवायला. मी कशाला आली आहे?
तोच विषय आहे.
माझ्या जे कॅडर आहे त्या कॅडरला बूस्ट करायला, आणि ते काम मी करते. बाकी काय आणखीन राजकीय प्रश्न या संदर्भात असतील तर हे तिघं नेते आमची उत्तरं तुम्हाला देतील.
ठीक आहे, चहा घेऊ आता आपण, चहा घेऊ ताई आता.
विरोध असणार का? विरोध असणार का?
माझा विरोध तेव्हाही होता आणि माझा विरोध याच्या पुढेही असेल.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.